काय प्रकार घडले का नाही हॉटेल वर जेव्हा आलेले होते माणसं त्यांनी मला फोटो मागितला मग मी असं काचात फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली आणि आज पॅक त्यांनी लगेच गेअर टाकले एकशे चाळीस ची स्पीड गाडी पळून नेली मला तिथं बुकी घातली पुन्हा काय झालं थोड्याशाला ते म्हणायचे मारायचे मारा देशात नाही ह्याला मारून टाकून म्हणायचे हात जोर फुटत नाही आणि मरत नाही त्यावर सोडायचं नाही म्हणत होत तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे मारून टाकायचं म्हणून किती वाजता सव्वा सात साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना, ना काय नाही ना का ना। पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची आणि रिअल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आहे आपला वडगावचा त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला घेतो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपला सहज फोटो त्यात एक जणांना तवामाला सोडून दिला ना किती जाणवत नेमका प्रकार काय होता म्हणजे काय त्या नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्याची आमची दुश्मनी नाही फुटू द्या म्हणले म्हणून सगळ्यांनाच फोटो देतो फुटू द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं मारायचंच म्हणायचे करायचं कारण बुक्या ही त्याच टायमाला घालते की मारायच्या हिशोबाच नेल मला कशा पाय न्यायचं तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउंच ठेवले तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ते माग <स्थाँगे> थांबलेली ते काय करणार कुठं द्यायला लागलं ते काय करणार गाडीचा गेर टाकले की एकशे चाळीस चाळीस पण तर काय पळणार आहेत का थोडी माग काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी कठोरची कठोर कारवाई गाडी कोणच आणावी त्यांनी त्यांच्यावर कटोरची कठोर कारवाई करा मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात नोंदवतोय कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात टाटतो म्हणून भरपूर आम्हाला म्हणजे काही झालेला आम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून मारले का नाही फक्त त्यांचं एकच म्हणणं की कि मारून टाकायचं डायव्हर मनाचा जाम केला नेतो पाच व्यक्ती होती तुम्ही उत्सव साजरा केलाय इंस्टाग्राम चे चारशे फॉलोअर्स आले आणि अशी घटना घडते काय सगळ्या घटनेकडे आता असे म्हणजे आता सपोर्ट देणारा महाराष्ट्र सपोर्ट देत आहे आपल्याला सगळेजण सपोर्ट देतात त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब आहे त्यांचा काय जाणारे आहेत असं धमक्यात देणं एकड झालं पोनवर धमकी देत ते थोडं झालं म्हणजे डायरेक्ट उचलून नेणं म्हणजे महाराजच्या हिशेबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही असं महाराजच्या हिशेबानं उचलून नेलंय ना मला अडकून काचत नाही म्हणजे कोणत्या हिशोबात दरवाजा मध्ये दरवाजामध्ये दरवाजा मध्ये अडकून काही व नाही की माझ्या हातात बाकी हात उचलत पायाला घासलं आमटा फुटला माझा मी पण चप्पल सुटलेला नाही तर आज पाय भी राहिले नसते माझ्या काय मागणी आहे प्रशासन प्रशासना एकच मागणी घ्यायला कठोर ती कठोर कारवाई झालीच पाहिजे या बारीनं तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलीस स्टेशनला गेला होता काय तिथून आम्हाला म्हणजे नवकर आम्ही सिविर ला आला इथे इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललो आम्हाला खास गेला इलाज करायचो तिकडे चाललो आम्ही जाताना मुख्य माणूस आता मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज त्या नोकर थोडी करणार आज सगळे म्हणजे घरदार भिवना आमचं तव मारून जाते हिस नाही पश्चिम माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिल्या हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं नाही आता इकडं आल्यानंतर हे तिथं ट्राफीवर व्हायला गेले कोणा वेळाला जाऊ नि तिथं बारीक पाण लागला म्हणून मोठ्या प्रमाणात आलं पण इथं माझ्या जीवावर उठले काय मग पुढं काय पुढं काय करणार आहे तुम्ही काय नाही मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे मला हे आरोपी दिले पाहिजे आमची मागणी तर साईड पोलीस पार्सल आम्हाला भेटाव काय प्रकार घडलाय आमच्या बालकाला उचलून नेलं होतं जीव मारण्यासाठी नेलं होतं ब्रिज टाकून दिलं गाडी मध्ये वडत नेलं ब्रिज टाकून दिलं दोन तीन वेळेस धमके पण आलेले तर आमची मागणी एकच आहे की आम्हाला भेटाव काय दुखापत काय झाली हाताला दोन्ही लागल्या हे काय करणार आता मोरल्या म्हणजे वाटायला मागणी काय प्रशासना तिथं यावी ना आम्हाला म्हणजे